पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Navi Mumbai महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या चौदा गावांना वनमंत्री गणेश नाईक यांनी विरोध दर्शवल्यानंतर या ठिकाणचे राजकारण चांगलंच तापलं असून या चौदा गावांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करायला हवी होती. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून गाव वाऱ्यावर सोडण्याची हा प्रकार सुरू असल्याची टीका मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री म्हणून या चौदा गावांसाठी निधी जाहीर करावा. नवी मुंबईला जोडणारा आडिवली भुतिवली बोगदा रस्ता एम एम आर डी एच्या माध्यमातून पूर्ण करावा अशी मागणी राजू पाटील यांनी केली आहे. यावेळी बोलताना राजू पाटील यांनी सांगितलं की चौदा गावं नवी मुंबईत घेण्याबाबत मी जेव्हा लक्षवेधी टाकली होती तेव्हा गणेश नाईक यांनी जी मागणी केली होती त्याच मागणीवर ते ठाम आहेत. तत्कालीन नवी मुंबई आयुक्त अभिजित बांगर यांनी सांगितलं होतं या ठिकाणी पाच हजार नऊशे कोटी येतील इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तर गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्क्याण्णव कोटी खर्च करावे लागतील, काही अतिक्रमणं काढावी लागतील, तीच मागणी त्यांनी पुन्हा केली आहे. त्यांच्या मागणीनुसार या बजेटमध्ये तरतूद करणं आवश्यक होतं. येथील आमदारांनी देखील या गावांसाठी मागणी करणं आवश्यक होतं. या गावांबाबत आपला पाठपुरावा सुरू होता, समिती देखील सोबत होती, तरी देखील हा रेंगाळण्याचा विषय आहे का असा सवाल करत असूनही चौदा गावं कचरा टाकण्यासाठी ठाण्यात घ्यायची आहेत का? नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे असे राजू पाटील यांनी सांगितलं. तर लोकसभा निवडणुकीपुरती ही बाब पुढे ढकलली नाही तर तेव्हाच विरोध करणार असल्याची बाब गणेश नाईक यांनी उल्लेख केल्याचं पाटील यांनी सांगत आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि गावे वाऱ्यावर सोडायची का असा सवाल राजू पाटील यांनी उपस्थित केलाय. येथील सरकारी जागेवर त्यांच्याच कच्चे बच्चांनी गोडाऊन बांधलेत, होमगार्डच्या जागेवर देखील गोडाऊन बांधलेत. गणेश नाईक बोलले ते बरोबर बोललेत, त्यांचं नवी मुंबई शहरावर प्रेम आहे, त्यांच्यासारखं ते ओरबडून नेणारे नाहीत. त्यामुळे ही चौदा गावं आगरी बहुल गावं असून या गावांबाबत सहानुभूतीने विचार करून यावर मार्ग काढावा अशी मागणी मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली.
नाही, खरं तर अ, नाईक साहेबांनी जेव्हा हा ही लक्षवेधी मी टाकली की चौदा गाव अ, नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो अ, प्रश्न विचारला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब अ, आयुक्त होते तत्कालीन अ, नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे पाच हजार नऊशे कोटीच्या आसपास इन्फ्रा याला खर्च करावा लागेल, अ, गावाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्क्याण्णव कोटी द्यावे लागतील आणि ब- काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्यांची मागणी काही वेगळी नाही आहे, परंतु ती जी मा- त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलंय.
मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाजी बाप पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शन पुरती गावं हो बोलायचं नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज सत्तावीस गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. अठरा गावांसाठी जो विषय आहे सत्तावीस गावांमधील सुप्रीम कोर्टात तसाच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला इथे जप्ती येते सत्तावीस गावांवर. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची आहेत आमची. माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित ह्या चौदा गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो एम एम आर डी तर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईक साहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर. मी माझे अनेक पत्र दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा, सरकारी होमगार्डच्या जागेवर सहा सात एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजूनही यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की वीस वर्ष त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे, यांच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसं येईल, एकदम ही लोक पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा.